स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या गणेशनगर परिसरात डोक्यात वरवंटा घालून विनोद घुगरे याचा खून करण्यात आलाय. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी संतोष पागे आणि संजय पागे, दोघे राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी या दोन भावांना अवघ्या 4 तासाच्या आत ताब्यात घेतले. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करतायत. इचलकरंजी शहरातल्या गणेशनगरात झालेल्या भांडणातून दोन भावांनी मिळून एका मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून मृताचं नाव विनोद घुगरे, वय 32, मूळ राहणार गळतगा, कर्नाटक असं असून त्याचा खून संतोष पागे आणि संजय पागे या दोन भावांनी मिळून केलाय. हे तिघे जण वायरमनचं काम करत होते आणि पागे यांच्या गणेशनगर इथल्या घरातच राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, तू माझ्या पत्नीकडं फोनवर बोलतोस, तुझं आणि तिचं काहीतरी आहे, याचा राग मनात धरून दोन्ही भावांनी आज दुपारच्या सुमाराच्या जेवणाच्या वेळी संशयावरून तिघांमध्ये वाद झाला. वाद चिघळत गेल्यानं संतोष आणि संजय या भावांनी मिळून विनोदवर हल्ला केला. त्यांनी घरातला मसाला बारीक करण्यासाठी वापरला जाणारा दगडी वरवंटा डोक्यात घालून विनोदला गंभीर जखमी केलं. या हल्ल्यात विनोदचा जागीच मृत्यू झाला. गेल्या 2 दिवसांपासून विनोदचा फोन आला नाही आणि माहिती मिळेना या अनुषंगानं विनोदच्या बहिणीनं त्याला फोन लावला. तो फोन उचलत नव्हता. त्यानंतर विनोदच्या बहिणीनं पागे याला फोन लावला, माझा भाऊ कुठे आहे? यावेळी पागे यानं विनोदच्या बहिणीला सांगितलं की तुझ्या भावाला घरातच मारून टाकलं आहे, जाऊन बघ जा. यानंतर बहिणीनं घरात आल्यानंतर विनोदचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पाहिला. याची माहिती शहापूर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी तसंच पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह IGM रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. दरम्यान घटनास्थळी मृताच्या नातेवाईकांनी आक्रोश केला. त्यांच्या आक्रोशानं वातावरण शोकाकुल झालं होतं. या हत्येमुळं गणेशनगर परिसरात भीतीचं आणि शोकाचं वातावरण निर्माण झालंय. किरकोळ कारणावरून असा जीवघेणा प्रकार घडल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत संतोष पागे आणि संजय पागे या दोन भावांना ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास शहापूर पोलीस करतायत.